नगरच्या केडगावमधील शिवसैनिकांचं दुहेरी हत्याकांड चर्चेत असताना जामखेडमध्ये शनिवारी राष्ट्रवादीच्या दोन युवा कार्यकर्त्यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आहे. जिल्ह्यात खळबळ उडवणाऱ्या या हत्याकांडाप्रकरणी पोलिसांनी तातडीनं तपास सुरू करून चार संशयितांना ताब्यात घेतलंय.
जामखेडमधील राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा कार्यकर्ते योगेश राळेभात, राकेश उर्फ रॉकी अर्जुन राळेभात या दोघांची हत्या पूर्ववैमनस्यातून झाल्याची फिर्याद योगेशचा भाऊ कृष्णा राळेभात यांना जामखेड पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी चार संशयितांना ताब्यात घेतलंय. वर्षभरापूर्वी उल्हास माने यांच्या तालमीतील मुलांबरोबर राजकीय बोर्ड लावण्याच्या कारणावरून राळेभात यांचा वाद झाला होता. यातूनच गोविंद दत्ता गायकवाड आणि त्यांच्यासोबत असलेल्या चार ते पाच लोकांनी नियोजित कट करून मोटरसायकलवरून येऊन योगेश व राकेश यांच्यावर गोळीबार केल्याची फिर्याद कृष्णा राळेभात यांनी जामखेड पोलिसात दिली आहे.
त्यांचा संबंध शंभर टक्के संबंध तीच होती. त्यातल्यातला ते होता ना अं, तो गोविंद गायकवाड होताच, त्यांनी दुसऱ्यालाच लावली, मला विजय आसाराम सावंतनी लावली होती. यांच्यापाशी तीन पिस्तूल होत्या, पुरा गाव सांगन त्या गावाच्या मागं लागली होती पिस्तूला घेऊन ती वाकीत. आणि वाकीत असं वातावरण आहे की गावात ऊस आहे, संध्याकाळी दाऱ्यावर सुद्धा जाईनात लोक त्या विजय आसाराम सावंतला ह्यांना भिवून. आणि गावात सुद्धा एक जणाच्या घरात त्यांच्या पिस्तूल शंभर टक्के सापडन. हा भाजप संबंधित आहेत, भाजप संबंधित आहेत. राजकारण आम्ही मग राष्ट्रवादीचं काम करतो म्हणून आमच्या मग त्याच्यामुळं आमची सुपारी दिली होती त्यांनी. यात्रेत बाया आणल्या होत्या तरी गावाच्या आधी ह्यांची पहिलवानच आम्हाला हाणायला पिस्तुला घेऊन मागं ढकलायची. पण पोलिसांनी मला इथं आल्यावर दम दिला पुन्हा, कायची तक्रार आणि कायची पिस्तूल म्हणला, होक म्हणला, हे चिमण्या मारायचं पिस्तूल जमा केलंय म्हणला, आरोपी सुटली, दिले सोडून. एन सी मा एन सी मागितले त्यांनी, पी पी सी मागितले नाही.
जामखेड शहर तसं पाहिलं तर चांगलं होतं, परंतु गेल्या दोन तीन वर्षापासून या ठिकाणी पूर्णपणे दहशत निर्माण झालं आहे. कॉलेज असतील, शाळा असतील, या ठिकाणी मुलं शिकतात, मुली शिकतात, त्यांना एक या ठिकाणी पूर्णपणे बोदरेशनखाली सर्व लोक आहेत. शिकण्याची उर्मी या ठिकाणी राहिली नाही, कारण की शहरामध्ये व्यापारपेठ चांगली असेल, मार्केट चांगलं असल्यामुळं या ठिकाणी व्यापार चांगला होत असल्यामुळं की या लोकांची अशी मानसिकता बनली की बाबा या दहशतीमध्ये छोट्या मोठ्या कारणावरून जर अशा गोष्टी मर्डरपर्यंत जात असतील तर मग कशासाठी जामखेडमध्ये राहायचं. त्यामुळं जामखेडमधल्या लोकांनी, काही लोकांनी निर्णय घ्यायच्या तयारीमध्ये आहेत की बाबा आता दिवसाढवळ्या जर असे खून असतील तर आपलं ते करण्यापेक्षा किंवा गुंडांच्या हातून मरण्यापेक्षा आपण आपलं हे गाव सोडून बाहेर गेलेलं बरं, म्हणून अशी प्रत्येक माणसाची, माझ्यासहित बऱ्याच लोकांची अशी मानसिकता झालेली आहे.
शनिवारी सायंकाळी सहा वाजता बीड रस्त्यालगत बाजार समितीनजीक सोमा काळे यांच्या चहाच्या हॉटेलवर योगेश हा राकेश राळेभात, सुरेश पवार आणि काही मित्रांसमवेत चहा घेत होता. त्यावेळी दोघांना गोळ्या घालण्यात आल्या. शनिवारी रात्री पोलीस अधीक्षक रंजनकुमार शर्मा, अतिरिक्त पोलीस अधीक्षक रोहिदास पवार, पोलीस उपअधीक्षक सुदर्शन मुंडे, पोलीस उपनिरीक्षक नामदेव सहारे आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला.
काल संध्याकाळी सव्वा सहा ते साडेसहाच्या दरम्यान जामखेडमध्ये एक फायरिंगची घटना झालेली आहे. त्यांच्यामध्ये दोन लोक मयत झालेला आहे.
यांच्यामध्ये जे आलेली फिर्यादनुसार एक वर्षपूर्वी काही पोस्टर काढण्याचे वरून वाद झाला होता आणि त्यांच्यामुळेच हे मर्डरची घटना झालेली आहे असं आपल्याला एफ आय आरमध्ये आलेली आहे फॅक्ट्स. आणि यांच्यामध्ये एक गायकवाड म्हणून जे आहे योग गायकवाड, त्यांच्यामुळे हे गोविंद गायकवाड यांनी प्लस चार ते पाच लोकांनी मिळून हे गुन्हा केलेले आहे अशी आपल्याला एफ आय आर मिळालेली आहे. यांच्यामध्ये प्रत्येक दृष्टिकोनातून तपास चालू आहे. यांच्यामध्ये तपास करण्यासाठी पंधरा अधिकारी आणि त्यांच्यासोबत पंच्याहत्तर कर्मचारी असा पंधरा एकूण टीम करण्यात आलेला आहे. ते सर्व अँगलने तपास करत आहे आणि बरेच आरोपीचे नाव निष्पन्न झालेलं आहे आणि त्यांना शोधण्यासाठी पोलीस पथक रवाना झालेलं आहे. आरोपी मिळाल्यानंतर लगेच आपल्याला हे नेमके काय कारणासाठी घडलेले आहे ते क्लिअर होतील आणि यांच्यामध्ये कोणाकोणाचे सहभाग आहे हे सर्व गोष्टीची माहिती आपल्याला मिळून जाणार आहे.
आतापर्यंत किती जणांना डिटेन केलेलं आहे?
आतापर्यंत चौकसी कामी चार लोकांना डिटेन करण्यात आलेले आहे, जे संशयित आरोपी लोकांचे नातेवाईक आहे. त्यांच्याकडून वेगळे वेगळे माहिती मिळवण्याचा प्रयास होत आहे आणि बाकी या गुन्ह्याच्या संदर्भाने जवळजवळ चाळीस ते पन्नास लोकांसोबत विचारपूस झालेली आहे आणि वेगळे वेगळे दृष्टिकोनातून हे गुन्ह्याची माहिती काढण्याचा प्रयत्न चालू आहे आणि आरोपी शोधण्याचा प्रयत्न चालू आहे.
किती पोलीस पथक तैनात किंवा सुरक्षेतर्फे?
हे तपासच्या दृष्टिकोनातून पंधरा पथक तयार करण्यात आलेलं आहे आणि लॉ अँड ऑर्डरच्या दृष्टिकोनासाठी आपल्याकडे वीस अधिकारी, दोनशे कर्मचारी तसेच दोन S R P F platoon हे लावण्यात आलेलं आहे. आपल्या माध्यमातून आम्ही सर्वांना आवाहन करतो की जर कोणालाही या घटनाबद्दल किंवा आरोपीच्याबद्दल काही माहिती मिळत असेल तर लगेच ते अहमदनगर जिल्हा पोलीसला माहिती देऊ शकतात. यांच्यामध्ये परत मी माझे स्वतःचे नंबर आपल्या सर्व लोकांसाठी देतो, double eight double eight three one double zero double zero. यांच्यावर फोनद्वारे, एस एम एसद्वारे, व्हॉट्सॲपद्वारे सर्व पद्धतीचे हे करून ते माहिती देऊ शकतात. तर त्यांच्यामध्ये मी आणखी सर्व लोकांना शांतता ठेवण्याचे आवाहन करतो की यांच्यामध्ये आरोपीला लवकरात लवकर पकडण्यामध्ये आपल्याला यश मिळेल मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
किती?
रस्त्यावर असलेल्या दुकान चालकाचे पत्ते घेऊन सीसीटीव्ही फुटेज तपासणी केली. संशयितांना ताब्यात घेऊन चौकशी सुरू आहे. या प्रकरणी चार संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. दरम्यान रविवारी जामखेडमध्ये कडकडीत बंद पाळून या हत्याकांड. प्रतिनिधी नासिर पठाणसह कॅमेरामन अशोक वीर, महानगर न्यूज ब्युरो, जामखेड.